लोणीतील ग्रामदैवत मातामाई, ज्या महापुरुषांनी स्वराज्याची संकल्पना मांडली असे शहाजीराजे भोसले, ज्यांच्या कुशीतून हे स्वराज्याचं देखणं स्वप्न बाहेर आलं त्या राजमाता जिजाऊ, ज्या महापुरुषाने हे स्वप्न पूर्ण केलं ते छत्रपती शिवाजी महाराज व ज्या छाव्याने हे स्वराज्याचं स्वप्न आपल्या खांद्यावर पेललं वा झेललं असे संभाजीराजे भोसले, ज्यांनी शिवाजी महाराजांची समाधी शोधून काढली व पहिली शिवजयंती साजरी केली असे महात्मा ज्योतिराव फुले, ज्यांनी म्हटलं की माझ्यासमोर शिवचरित्र होतं, मी शिवचरित्र अभ्यास केला म्हणून मला राज्यघटना लिहिताना कोणता त्रास झाला नाही किंवा मला असं अवघड केलं नाही, असे बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी म्हटलं उठा जागे व्हा आणि जोपर्यंत थांबू नका जोपर्यंत आपलं ध्येय पूर्ण होत नाही, असे युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद, ज्यांनी आपल्या गावागावात जाऊन हाती झाडू घेऊन सर्वप्रथम गाव स्वच्छ केलं, त्यानंतर त्या गावातील लोकांच्या मनातील घाण, डोक्यातील घाण स्वच्छ केली असे गाडगे महाराज. मानवतेचे महान पुजारी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ज्यांनी अमरावतीमध्ये आपल्या विदर्भामध्ये ज्ञानगंगा आणली, शिक्षणाची ज्ञानगंगा आणली, ते असे भाऊसाहेब देशमुख. या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम मी नमन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री अनंतरावजी गायगुले काका, प्रमुख पाहुणे श्री संतोष भाऊ मानके, प्रमुख अतिथी राजूभाऊ धर्माडे, आपले सौरभ फुसे, तसेच उपस्थित सर्व येथे नवी आशा नवी दिशा ग्रुपचे सन्माननीय सदस्य सर्वांना नमस्कार. आज आपण शिवजयंतीच्या निमित्त या ठिकाणी जमलेलो आहोत व जे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आहे यांची जयंती आपण या ठिकाणी साजरी करत आहोत. आणि जयंती साजरी करत असताना आपण आता या काळ या यावेळेस तरी मला असं वाटतं की त्यांचा जन्म कधी झाला होता किंवा त्यांचं कुठे जन्म झाला होता किंवा त्यांचं हे सांगायची गरज नाही पडली पाहिजे आपल्याला. आता हे तर आमचा समर्थच सांगतात आता त्याचा जन्म कुठे झाला होता, कधी झाला होता. आपल्याला वेगळं काहीतरी विचार करावा लागेल. आज जर आपण त्याच विषयावर करत बसलो चर्चा तर होणार नाही. छत्रपती शिवाजी जन्म कधी झाला होता, कुठे झाला होता, त्यांचे अफजल खानाचा विवादाचा प्रसंग असेल किंवा रयत ते सुरतमधून आग्र्यामधून कसे सुटले, हे प्रसंग वगैरे सगळ्यांच्या डोळ्यासमोर आहे. हे आपल्याला सांगायची गरज नाही पडली पाहिजे. कारण आपण ज्यांना आपलं आराध्य दैवत म्हणतो आणि आराध्य दैवत म्हटल्यानंतरही आपण त्यांची बेसिक माहिती जर आपल्याकडे नसून अजूनही तर आपण मग त्यांना आराध्य दैवत म्हणत नाही असं मला तरी असं वाटते, बरोबर. म्हणून आपण या पलीकडे विचार केला पाहिजे शिवाजी महाराजांबद्दल. आज शिवाजी महाराजांचे आपल्याला किती गरज आपण हे बघलं पाहिजे. शिवाजी महाराजांच्या विचारांचे आपण आज काय अंमलबजावणी करू शकतो आपल्या जीवनामध्ये, आपण याचा अभ्यास केला पाहिजे. शिवचरित्र वाचल्यानंतर आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण शिवचरित्राचा अभ्यास माझ्या जीवनामध्ये कसा करू शकतो हे आपण त्या ठिकाणी शिकलो पाहिजे. शिवाजी महाराजांचं मॅनेजमेंट, शिवाजी महाराजांचं व्यवस्थापन कसं होतं हे आपण शिकलो पाहिजे आणि ते अंमलबजावणी आपल्या जीवनामध्ये आपण केली पाहिजे. आपण बघतो की शिवाजी महाराजांना आपण पाहिलं, सगळ्यांना माहिती इतिहासामध्ये शिवाजी महाराज म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभं राहते की लढाया, मारामाऱ्या, छाटाछाटी लोकांची, मुंडके कापले, घोडा, घोड्यावर शिवाजी महाराज, ढाल मागे तलवार, आपण हेच बघितलं आणि आपण हाच विचार करू शिवाजी महाराजबद्दल. परंतु हे सत्यही आहे, म्हणजे ढाल वगैरे जे आपण पाहतो ते सगळं सत्य आहे, परंतु या पलीकडे आपण कधी विचार केला शिवाजी महाराज म्हणजे काय, या पलीकडे आपण कधी विचार केला? आणि आपण हा विचार कधी करणार जोपर्यंत आपण शिवचरित्र वाचणार नाही तोपर्यंत आपण याच्या पलीकडे विचार करणार नाही. शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं त्यांच्याकडे अष्टपैलू असे गुण होते, अष्टपैलू गुण होते. त्यामध्ये त्यांनी व्यवस्थापन, मॅनेजमेंट हा जो सगळ्यात मोठा गुण होता शिवाजी महाराजांचा, हा आपण त्यांचा अभ्यासला पाहिजे. त्यांचं मॅनेजमेंट इतकं मोठं होतं की कोणती लढाई कधी लढायची, केव्हा लढायची, रात्री लढायची की दिवसा लढायची, त्या लढाईसाठी कोण हा सरदार चांगला राहील समजा, बरोबर, हे सगळं त्यांचं नियोजन असायचं पूर्णपणे. आणि हे नियोजन असताना त्यांचं हे व्यापक दृष्टीनं ते लढाई लढायचे, त्याचं पूर्ण नियोजन मॅनेजमेंट असायचं. हे मॅनेजमेंटचे गुरु होते शिवाजी महाराज, म्हणजे हे मॅनेजमेंटचे गुरु होते. आपण ते अभ्यास केला पाहिजे. जेव्हा तीनशेवी तीनशेवा राज्याभिषेक सोहळा झाला रायगडावर, त्यावेळेस तत्कालीन पंतप्रधान आपल्या इंदिराताईची, हा गांधी, सॉरी इंदिरा गांधी त्या आल्या होत्या आणि त्यांनी म्हटलं होतं बोलताना शिवाजी महाराजबद्दल की शिवाजी महाराज को आप सिर्फ हिंदू मुस्लिम और मराठी के हिंदू वाले राजा और मराठी के राजा ही बोल के सीमित रख रहे हो. शिवाजी महाराज सिर्फ हिंदू राजा या मराठी के राजा नहीं है, तो शिवाजी राजा हे पूरे विश्व के राजा है. He is a global leader. त्यांनी म्हटलं होतं ग्लोबल लीडर म्हणजे शिवाजी महाराज हे जगाचं नेतृत्व करू शकतात. आपण त्यांना कुठपर्यंत सीमित ठेवलं? ढाल, तलवार आणि घोडा. याच्या पलीकडे आपण कधी विचार करणार? शिवाजी महाराजांचं दूरदृष्टिकोन खूप मोठा होता. शिवाजी महाराजांनी व्यवस्थापन करताना त्यांच्या विविध अशा ज्या लढाया झाल्या होत्या त्यामध्ये त्यांचं एक दूरदृष्टी असायची पूर्णपणे की आपण ह्या लढाई कशी जिंकली पाहिजे. जेव्हा त्याचा एक व्यवस्थापन तुम्हाला सांगतो कसं आहे, तर जेव्हा एखादी लढाई लढायची, जेव्हा सुरत लुटली शिवाजी महाराजांनी, तर सुरत लुटल्या तर त्यामध्ये खूप सारी संपत्ती भेटली शिवाजी महाराजांना, खूप मोठी संपत्ती. मग आता प्रश्न पडला की एवढी मोठी संपत्ती आणायची कशी? परंतु शिवाजी महाराजांचं जे मॅनेजमेंट होतं एवढं मोठं होतं की त्यांनी आधीच तीन घोडेस्वाराच्या मागे एक घोडा एक्स्ट्रा पाठवला होता आणि थैल्या, झोरे, काय गोण्या वगैरे आधीच जास्त पाठवल्या होत्या, कारण की त्यांना माहिती की लुटून जर आपण सुरत तर त्यामध्ये खूप सारे माल संपत्ती आपल्याला मिळणार आहे आणि म्हणून त्यांनी एक्स्ट्रा घोडे त्यावेळेस पाठवले. म्हणजे हे बघा किती मोठा त्यांचे दूरदृष्टी होते. आणि महाराजांनी म्हणून ते सुरत जेव्हा लुटले आणि पहिले जहाजीचे बंदोबस्त की जहाजामार्गे ते पूर्ण आपल्याला धन आपल्या स्वराज्यापर्यंत आलं पाहिजे, हे पूर्ण नियोजन त्यांचं महाराजांचं होतं. आपण हे शिकलं पाहिजे, आपण आपल्या जीवनामध्ये इम्प्लिमेंट केलं पाहिजे. एक त्यांचा प्रसंग सांगतो. जेव्हा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि त्या राज्याभिषेकाच्या वेळी हा खूप मोठा उत्सव होता स्वराज्याचा आणि राजधानी रायगड आणि रायगडावर महाराजांचा राज्याभिषेक म्हटल्यावर सगळ्यांना आमंत्रण दिलं होतं महाराजांनी. त्यामध्ये सगळे पोर्तुगीज, डच असेल, इंग्रज असेल, सगळेजण होते. त्यामध्ये दोन इंग्रज हे राज्याभिषेकसाठी आले होते आणि त्यांनी राज्याभिषेकाचा पूर्ण सोहळा पूर्ण पाहिला आणि राज्याभिषेक सोहळा पाहिला ना त्यांना खूप कुतूहल वाटलं सगळ्या गोष्टी पाहून. इतका सुटसुटीत कार्यक्रम होता तो, खूप मस्त. प्रत्येक गोष्टीचं इंग्रजांनी अवलोकन केलं, निरीक्षण केलं. त्यामध्ये त्यांच्या एक लक्षात आलं की रायगडावर दोन हत्ती होते मोठे मोठे आणि त्या हत्तीमधूनच महाराजांची पालखी गेली होती. ठीक आहे, दोन हत्ती मोठे होते. आणि मग त्यांना एवढं नवल वाटलं की रायगड हा एवढा उंच, खूप उंच, आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते रायगडाचा दरवाजा खूप लहान. मग ह्या रायगडावर हे हत्ती आले कसे? त्यांच्या त्यांना झोप लागली रात्रभर, त्यांच्या डोक्यात तोच विचार चालू होता की हा रायगडावर हत्ती दोन आले कसे? मग त्यांनी ना त्यांना राहायला गेलं नाही, त्यांनी प्रश्न केला ते मावळ्यांना की मला एक प्रश्न इंग्रजीमध्ये पडला, मला एक प्रश्न पडला की हे हत्ती या ठिकाणी आले कसे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हेच तर महाराजांचं दूरदृष्टिकोन आहे, हा जो आहे हाच तर महाराजांचा दूरदृष्टिकोन. तो कसा? जेव्हा रायगडाची बांधणी चालू होती, जेव्हा रायगड हा तयार करणं चालू होता, त्यावेळेस शिवाजी महाराजांना माहीत होतं की उद्या आपली राजधानी आहे, या ठिकाणी आपला राज्याभिषेक करावा लागणार आहे आणि त्यावेळेस आपल्याला हत्तीची गरज पडणार आहे. म्हणून त्यांनी सुरुवातीला जेव्हा रायगड बांधला त्यावेळेस हत्तीचे दोन लहान पिल्ले, दोन लहान पिल्ले हत्तीचे त्यावेळेसच त्यांनी रायगडावर घेऊन गेले होते. आणि जेव्हा पंधरा सोळा वर्षानंतर रायगड राजधानी झाली आणि स्वराज्याचा जो राज्याभिषेक झाला महाराजांचा, त्यावेळेस ते हत्ती खूप मोठे झाले होते. पण त्यांनी पाहिलं की हा दूरदृष्टिकोन कोणाकडे असेल तर तो शिवाजी महाराजांकडे. हे आपण शिकलो पाहिजे. आणि दूरदृष्टिकोन आपण जर शिकलो तर आपण आपल्या जीवनामध्ये काय इम्प्लिमेंट करू शकतो हे आपण खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या या सगळ्या दूरदृष्टीमुळे आपण पाहतो की त्यांचं व्यवस्थापन, त्यांचं नीतिशास्त्र खूप मोठं होतं, त्यांचं अर्थशास्त्र खूप मोठं होतं, त्यांचं समाजशास्त्र खूप मोठं होतं आणि सामाजिक बांधिलकी, न्यायनीती ही खूप मोठी होती. समाजाची बांधिलकी एवढी मोठी होती की महाराजांवर प्रेम करणारे लोक खूप मोठे होते. महाराजांनी विचार करा की महाराजांसाठी लोक मरायला तयार होते, महाराजांसाठी लोक मरायला तयार होते. कारण स्वराज्य निर्माण करत असताना त्यांनी सांगितलं की स्वराज्याचा धनी हा वाचला पाहिजे. जेव्हा कोंढाणा सर करायचा भाग आला त्यावेळेस तानाजी मालुसरे यांनी स्वतःहून जबाबदारी घेतली की मी कोंढाणा सर करणार, कारण की त्यावेळेस शिवाजी महाराज सुद्धा जाणार होते लढाईसाठी. जेव्हा तानाजीला कळलं की शिवाजी महाराज स्वतः जाणार आहे, त्यावेळेस तानाजींनी ठरवलं की शिवाजी महाराज तुम्ही जाऊ नका, मी जाणार. आणि तानाजीला हे माहित होते की कोंढाणा खूप उंच आहे, कोंढाणा सर करणं कठीण आहे, आपल्याकडे तीनशे सैन्य, त्यांच्याकडे हजारो सैन्य, आणि जो सरदार होता समोरचा उदयभान हा खूप ताकदवर होता, त्याच्याकडे एक नागिन नावाची तोफ होती. आणि सगळं असताना तानाजीला माहिती होतं की या ठिकाणी आपल्याला मृत्यू येऊ शकते. आणि त्याच्यातल्या त्या तानाजी यांच्याकडे त्यांच्या मुलाचं लग्न, बघा किती मोठी निष्ठा असायला पाहिजे. स्वामी निष्ठा जे म्हणतो आपण, शिवाजी महाराजांमध्ये जी निष्ठा होती की लोक मरायला तयार का होते, त्यांचं लग्न मुलांचं, पण त्यांनी तरी म्हटलं की आधी लग्न कोंढाण्याचं, नंतर माझ्या रायबाचं. आणि ते कोंढाणा सर करायला गेले आणि आपल्याला तेवढं शेवट माहीत आहे काय झालं तर तो उदयभानही मारला गेला आणि त्यांना वीरत्व आलं तानाजींना. जेव्हा हे शिवाजी महाराजांना म्हणजे सगळं माहीत झालं, मग पुढची बाजू आपण समजून घेतली पाहिजे की फक्त आपल्याला तेवढंच माहिती आहे की आपण कोंढाणा सर झाला आणि सिंह गेला, पण गड गडाला पण सिंह गेला. त्यानंतर शिवाजी महाराजांचा खरा रोल राहत होता की जो सरदार त्यांचा शहीद होत होता त्या सरदाराच्या घरी जाऊन त्यांच्या पत्नीचं, सगळ्या मुलाबाळांचं सांत्वन करणे, स्वतः राजा त्यांच्या घरी जात होता. दुसरी गोष्ट, त्या घरी जाऊन त्यांना फक्त सांत्वनच करणे नाही तर ते जे विधवा बाई राहायची तिला अर्धी पेन्शन चालू केली. सगळ्यात पहिली पेन्शन चालू करणारे राजे कोणी असेल तर ते छत्रपती शिवाजी महाराज आहे. सगळ्यात पहिली पेन्शन चालू करणारे. हे पेन्शन अर्धी त्यांना चालू करायची आणि त्यांना पूर्ण सन्मानानं सांगायचं की बा हे तुम्हाला काय करायचं की पुढची जी तुमची देखभाल आहे पूर्ण तो राजा करणार. असंच प्रत्येक वेळी झालेलं आहे. आज आपण पाहतो अनिलजी, आपण सन्मान आपल्या कार्याचा घेतलेला आहे. आपण पाहतो की एक हात मदतीचा आहे, तर हा जो होता भाग तो एक हात मदतीमध्ये एक हात मदतीमध्ये उमलला जातो. जो आमचा उपक्रम आहे, नवी आशा न्यूज ग्रुपचा जो उपक्रम आहे तो शिवाजी महाराज त्यावेळेस चालत होते, एक हात मदतीचा. तसेच आपण म्हणतो की सन्मान आपल्या कार्याचा, एखाद्या कार्यकर्त्याने जर आपला सन्मान चांगलं केलं, काम केलं, आपण सन्मान आपल्या कार्याचा करतो, आपल्या ग्रुपचं का काम, बरोबर. तर शिवाजी महाराज त्यावेळेस सन्मान आपल्या कार्याचा करत होते. तुम्ही सांगा कसे की ज्या ज्या सरदारांनी चांगली कामगिरी केली त्यासाठी महाराज त्यांचा सन्मान करत होते. एक भरपूर उदाहरण आहे सांगायचं की भरपूर उदाहरण आहे, परंतु एकच उदाहरण सांगतो यामधलं जे तुम्ही ऐकलं नाही कधी, ते म्हणजे असं की जेव्हा सर शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांनी जंजिरा जिंकण्यासाठी, जंजिरागड सगळ्यांना माहीत आहे, जंजिरागड जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांनी बारा वेळा स्वाऱ्या केल्या, बारा वेळा चढाया केल्या, परंतु नशिबानं कधीच साथ दिली नाही आणि फक्त एकमेव किल्ला असा होता की तो जंजिरा शिवाजी महाराजांना काबीज करता आला नाही. परंतु शिवाजी महाराजांनी पूर्णपणे त्याला प्रयत्न केले. जेव्हा एकदा एक लढाई झाली, लढाई करण्यासाठी जे प्लॅनिंग झालं, नियोजन झालं, मॅनेजमेंट झालं पूर्णपणे, आणि बऱ्याचदा मॅनेजमेंट हे फसतसुद्धा होतं. ते मॅनेजमेंट करत असताना मग शिवाजी महाराजांनी सांगितलं की या जंजिरा आपण कसा गड करायचा, तर सगळ्या जंजिऱ्याला काय लावायचे आपण, शिड्या लावायच्या, आणि आपले रात्र वेळ झाली, एक ठराविक वेळ झाली की आपले सैन्य तिथे येतील आणि शिड्याने हे वरतं चढतील. कारण की सिद्धी जो होता जंजिरामधला हा एवढा क्रूर होता आणि तो खूप शक्तिशाली होता. त्याने कधीच जंजिरा हा कधीच नाही दिला शिवाजी महाराजांना. आणि त्याचं असं होतं की जर तो पकडला गेला एखादा शत्रू तर तो पोत्यात बांधायचा आणि समुद्रामध्ये हातपाय टाकून बांधून फेकून द्यायचा. तर ही जबाबदारी शिडी लावायसाठी जाणार कोण, ही खूप मोठी जबाबदारी होती. तर तेच समुद्रामधला जो होता कोळी पाटील, त्याने ती जबाबदारी स्वीकारली, मी करतो महाराज. आणि तो गेला, जे ठरलं, एक रात्र ठरली, अमावस्येची रात्र ठरली की या दिवशी जायचं म्हणून. आणि त्यानं काय केलं की प्लॅनिंगनुसार गेला तो, त्याच्या वेळेनुसार जहाजीने गेला, शिड्या घेऊन गेला, शिड्या त्याला पूर्ण लावल्या जंजिऱ्याला. आणि तो वाट पाहत बसला की सैन्य अजून आलं नाही. ठरलं होतं की सैन्य येणार, वर चढणार, तो वाट पाहत बसला की सैन्य अजून आलं नाही. त्यानं खूप वेळ वाट पाहिली. नंतर त्याच्या लक्षात आलं की कुठेतरी मोहीम आपली चुकलेली आहे, कुठेतरी सैन्य आपलं अटकलेलं आहे, ते येणार नाही. मग त्याच्या लक्षात आलं की आता सकाळ सकाळ होत आहे, आता ह्या जर शिड्या दिसल्या त्या शिड्यासुद्धा वाया जाणार आणि ही प्लॅनिंगसुद्धा सिद्धीला कडणार. म्हणून त्याने काय केलं की त्या शिड्या मग नंतर चढवणं म्हणजे खूप कठीण होतं, चढवल्या पण आणि त्या शिड्या त्यानं काढल्या पण आणि तो वापस चालला गेला. त्यानंतर शिवाजी महाराजांना जेव्हा कळलं की ही मोहीम फत्ते झाली नाही आपले, तर शिवाजी महाराजांनी मग ते सगळं पाहिलं वृत्तांत, कारण की गुप्तहेर खातं शिवाजी महाराज खूप स्ट्रॉंग होतं आणि त्यांनी सगळं सांगितलं गुप्तहेरांनी की महाराज असं असं झालेलं आहे पूर्ण ह्या मोहिमेचं. तर मग शिवाजी महाराजांनी सांगितलं त्या पाटलाला लवकर बोलवून घ्या, आता सदरेत माझ्या उप त्यांना बोलवा. जेव्हा पाटलाकडे ते गेले निरोप घेऊन, पाटलाची खूप घबरावली. त्याला वाटलं आता आपली बिना पाण्यानं होणार आहे, महाराज आपली काढणार आहे, काहून की आपण गेलो पण आपली ते मोहीम फत्ते झाली नाही. तो खूप घाबरला, पण तरी महाराजांच्या समोर तो गेला. पहिल्यांदाच तो दरबार वगैरे सगळ्या त्या प्रोटोकॉल सिद्धी करून समजा तो समोर गेला महाराजांच्या. आणि मग महाराजांनी जेव्हा समोर गेला तर महाराजांनी सगळ्यात पहिले सांगितलं की पंत यांना यांचा सन्मान करा, यांना भोई सकट यांना पालखीचा मान द्या. इतका मोठा मान. तो एकदम चक्रावला, त्याला असं वाटलं की आपल्याला रागावणार होती शिवाजी महाराज, एकदम चक मान कसा का भेटला आपल्याला बा, असं काय झालं. मग शिवाजी महाराज सांगितलं की तू जी कामगिरी केली ही खूप मोठी कामगिरी केली. एक तर तुझ्याकडे जबाबदारी जी होती शिड्या लावायची, तू शिड्या लावल्या पण, आणि जेव्हा तुला कळलं की आपली मोहीम फत्ते होत नाही आहे, सैन्य येत नाही, तेव्हा तू शिड्या किती प्रामाणिकपणे काढल्या सुद्धा आणि घेऊन पण गेला. कारण हे जर तू शिड्या काढल्या नसत्या आपल्या तो शिड्या वाया गेल्या असत्या आणि सिद्धीला कळलं असतं की ही योजना शिवाजी महाराज करणार होती म्हणून, म्हणून त्यांनी तो मान दिला, सन्मान आपल्या कार्याचा त्यावेळेस महाराजांनी चालू केलेला आहे. असे विविध असे जे कार्य आहे महाराजांचे ते मॅनेजमेंटमध्ये मोडले जाते. त्यांचं स आपण पैसे कसे सांभाळले पाहिजे, कसं स-, पैसे सांभाळून आपण सगळं कार्य केलं पाहिजे, ह्याच्याबद्दल बोलतो म्हटलं तर खूप मोठं आपण बोलू शकतो. त्यांनी माणसं किती किती प्रेम केले त्यांच्या माणसांवर, आणि एवढे त्यांच्यावर प्रेम करणारे लोक का होते, कारण की त्यांची सामाजिक बांधिलकी खूप मोठी होती आणि प्रत्येक रयतेच्या सामान्य माणसांपर्यंत शिवाजी महाराजांची भावना खूप मोठी होती की माझा हा जो रयतेतला माणूस आहे हा माझ्यासाठी खूप मोठा आहे. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही तुम्ही सैन्य कधी हात लावला नाही पाहिजे. जेव्हा सैनिक जायचे मुघलांचे त्यावेळेस पूर्ण वावर वगैरे पूर्ण निसर्ग करून टाकायचे, पूर्ण उचलून टाकायचे. परंतु त्यांनी सांगितलं की शेत आपलं सैन्य जेव्हा जाईल वाडीतून कोणाचे शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही हात लावला नाही पाहिजे. जर मला माहीत झालं तर तुमचे हातपाय कलम केल्याशिवाय राहणार नाही, असा हा महाराजांचा कथा आदेश होता. खूप मोठा आदेश. महाराज हे चरित्रवान खूप मोठे. त्यांनी कधीही बाया नाचवल्या नाही, त्यांनी बाया वाचवल्या. शिवाजी महाराजांनी कधीच बाया नाचवल्या नाही, त्यांनी बाया वाचवल्या. तो राज्यकाळ असा होता की त्यावेळेस प्रत्येक राजा हा मद्यपान करून बाया नाचवत होता. त्यावेळेस फक्त एकमात्र असं उदाहरण आपल्याला समोर आहे शिवाजी महाराज. त्यांनी कधीच बाया नाचवल्या नाही. त्यांच्या दरबारामध्ये कधीच कोणतीही बाई नाचलेली नाही आहे. त्यांच्या राज्यामध्ये बायांचं रक्षणच झालेलं आहे. हे खूप महत्त्वाचा पार्ट आहे. हे आपण मला असं म्हणायचं की बा हे आपण शिकलो पाहिजे. हे आपण मला असं म्हणायचं की बा हे आपण शिकलो पाहिजे. श- शिवचरित्रामधून आपण हे घेतलं पाहिजे. शिवचरित्र फक्त वाचण्यासाठीच नाही किंवा आपण ते प्रसंग वगैरे सांगत त्यासाठी नाही, तर शिवचरित्र हे शिवाजी महाराज मॅनेजमेंट गुरु आहे, तर आपण ते मॅनेजमेंट का नाही शिकत बा? आपण त्यांचा अभ्यास केला तर आपल्याला हे सगळ्या गोष्टी माहिती होईल. आपण त्यांचं जे मॅनेजमेंट आहे ते आपण घेतलं पाहिजे. आणि म्हणून आपल्याला हा प्रसंग सगळ्यात महत्त्वाचा तुम- माहिती असेल की जेव्हा सुरत लुटली महाराजांनी, त्यानंतर सैन्य सगळे गेलं होतं आणि सगळा माल लुटून आला. त्यामध्ये एक कल्याणची जे सुभेदार होता त्याची सून खूप सुंदर स्त्री होती, त्याला लुटून आणलं महाराजांसमोर. आणि त्यांच्या सैन्यांना असं वाटलं की मावळ्याला वाटलं की आपण महाराज खूप खुश होतील की आपण एवढी सुंदर बाई महाराजांना देणार आहोत. पण जेव्हा त्यांना सदरेवर आणलं तेव्हा महाराज खूप रागावले आणि सगळ्यांना सांगितलं की हे काय केलं तुम्ही, हा आपला धर्म नाही आहे. आणि सांगितलं की हे आमची आई आहे, आईसारखी हिची खण नारळानं ओटी भरा आणि हिला तिच्या घरी सुखरूप पोहोचून द्या. असाही शिवाजी महाराज हे फक्त आपल्या स्वराज्यात होऊ शकते, फक्त बाकी कोणताच राजा असा होऊ शकत नाही. एवढी मोठी महान कीर्ती शिवाजी महाराजांची होती. हे आपण शिकलो पाहिजे, अंगीकारलं पाहिजे. महाराजांबद्दल बोलतो म्हटलं तर मी खूप वेळ आपण बोलू शकतो, परंतु आता खूप वेळ झालेला आहे. आधीच कार्यक्रमाचं थोडंसं सगळ्या गोष्टी झाल्या, चांगल्या गोष्टी थोड्याशा लोकांना पटत नाही, थोड्याशा झालं की लोक हे होतात, बरोबर आहे, परंतु आपण ते दूर केलं पाहिजे. आपला कार्यक्रम आपण चांगल्या रीतीने केला पाहिजे. नवी आशा नवी दिशा ग्रुपबद्दल शि- काकांना मी बोलताना इतकं सुंदर वाटलं मला, खूप सुंदर माहिती काकांना बोलली. आणि आ- नवी आशा नवी दिशा ग्रुपबद्दल तर बोललेच, पण शिवाजी महाराजांवर खूप चांगली माहिती सांगितली. मी पहिल्यांदा काकाला ऐकलं, मला खूप चांगलं वाटलं काकांना ऐकलं. आणि नवी आशाबद्दल आपल्या ग्रुपबद्दल अं, संतोष भाऊ बोलले, त्यांचं सुद्धा मी खरंच आभार मानतो की त्यांनी खूप चांगलं सांगितलं. राजूभाऊ आले, आमच्या शब्दाला मान दिला या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण जे शिवजयंती साजरी केलेली आहे, करत आहोत, हे आपलं एक नैतिक जबाबदारी आहे. कारण की शिवाजी महाराज हे ढोल ताशे किंवा डीजेवर नाचण्याचा विषय नाही, तर ते आपल्याला अंगीकारावं लागेल, आपल्याला बुद्धीतनी साचवावं लागेल, हृदयातनी उतरावं लागेल आणि समाजातनी बोलावं लागेल. हा एक शिवाजी जयंतीचा आपल्याला उत्सव आपल्याला मनवावा लागेल. खूप सारं बोललो, माफ करा जास्त जर बोललो असेल तर. यानंतर मला जे बोलायची संधी दिली आयोजकांनी त्याबद्दल मी खरंच त्यांचा आभार मानतो आणि आपण सगळेजणांनी खूप चांगल्या रीतीने माझं ऐकलं त्याबद्दल मी आपलेही आभार मानतो आणि झालेली सेवा श्री मातामाई चरणी व शिवाजी महाराज चरणी अर्पण करतो. धन्यवाद. जय शिवराय.